नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत फिंगर चिप्स. यासाठी आपण बटाटे घेतले. बटाट्याची सर्व पील काढून घेणार आहोत. बटाट्याचा थोडाफार भाग खराब असेल तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. आपण याच पद्धतीने सर्व बटाट्याची पील काढून घेणार आहोत. आपल्याला हे चिप्स उपवासासाठी सुद्धा खायला चालतील. सर्व बटाट्याची पील आपण काढून घेतली. तुम्ही बघू शकता, आपण सर्व बटाट्याची पील आता काढून घेतली आहे. स्वच्छ पाण्याने आपण आता बटाटे धुतले. बटाटे धुतल्यानंतर आपण या बटाट्याचे कट पीस करणार आहोत. चिरताना आपला हात सांभाळा. बटाटा जेवढा मोठा असेल तेवढे फिंगर चिप्स लांब येतात, छानही वाटतात. सारख्या आकाराचे आपण कट पीस करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता, आपण सर्व बटाटे त्याच पद्धतीने चिरून घेतले. आता आपण आता हे कट केलेले पीस पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातून धुवून घेऊ. तुम्ही बघू शकता, आपण एकदा पुन्हा हे कट केलेले पीस पाण्याने धुत आहोत. धुतल्यानंतर आपण गॅसवर एक पातेली ठेवली, त्यामध्ये एक तांब्या भरून आपण पाणी घातलं. पाणी गरम झाल्यानंतर आपण हे कट केलेले पीस यात टाकणार आहोत. पाणी गरम झालं आहे. आता आपण त्यात कट केलेले पीस टाकले.
लहान मुलांच्या टिफिनला देखील आपण हे चिप्स करू शकतो. चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालून एकदा परतून घ्यावं. इथे आपण आता परतून घेतलं. उकळी आली आहे. हा बटाटा किंवा फिंगरचिप्स आपण दहा ते बारा मिनटं शिजवून घेणार आहोत. मध्ये आपण चेक करू शकतो चिप्स शिजले किंवा नाही. दहा ते बारा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. शिजायला जास्त वेळही लागत नाही. आपण चाळणीच्या साहाय्याने आपण हे फिंगरचिप्स काढून घेतले म्हणजे पाणी वेगळे होते. तुम्ही बघू शकता. आता गॅसवर एक पातेली ठेवली, त्यात आपण तळण्यासाठी तेल टाकलं. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपण त्यात हे फिंगरचिप्स टाकू. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये आता आपण फिंगरचिप्स टाकले. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व फिंगरचिप्स तळून घेणार आहोत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवनवीन रेसिपी दिसतील. यापुढे आपण येथे अशाच नवनवीन रेसिपी बघणार आहोत. यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. फिंगरचिप्स आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळणार आहोत. बघा, फिंगर चिप्सचा कलर बदलतो आहे.
आपण फिंगर चिप्सला कॉर्नफ्लॉवर लावून देखील तळू शकतो. जवळपास फिंगर चिप्स झाले आहेत. झाले. अशा पद्धतीने आपण सर्व फिंगर चिप्स तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान असा कलर कलर त्याला आलेला आहे. यानंतर आपण लगेच उरलेले फिंगर चिप्स त्यात टाकू. तेल चांगलं गरम झालं आहे. फिंगर चिप्स तळायला थोडा वेळ लागतो. छान रंग त्याला आला आहे. तुम्ही बघू शकता. आपण हे फिंगर चिप्स टोमॅटो केचप बरोबर सुद्धा सर्व करू शकतो. उपवासासाठी सुद्धा हे फिंगर चिप्स चालतात. तुम्ही बघू शकता छान रंग येतोय. फिंगर चिप्स पूर्णपणे झाले आहेत. आता आपण सर्व करू शकतो. धन्यवाद. Thank you.